आपण आता मोफत लॅपटॉप योजना त्याची माहिती घेणार आहोत. हे बघ, नाव जरी मोफत लॅपटॉप योजना असेल तरी या योजनेअंतर्गत खूप फायदा होणार आहे. जवळजवळ दोन लाख रुपयापर्यंतची शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळू शकते, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होऊ शकते. ते काही घेऊ शकतात साहित्य, त्यांच्यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य काही घेऊ शकतात, फक्त लॅपटॉप नाव दिलेलं आहे. एका खाजगी कंपनी, एल जी कंपनी सर्वांना माहिती, इलेक्ट्रॉनिकच्या क्षेत्रातील मोठी company L G life's good, L जीच्या फुल फॉर्म लाईफ्स गुड या कार्यक्रमाअंतर्गत, शिष्यवृत्ती कार्यक्रमाअंतर्गत ही तुम्हाला शिष्यवृत्ती गरीब विद्यार्थी पण तो हुशार विद्यार्थ्यांनी ही शिष्यवृत्ती देण्यात येते. लाईफ्स गुड शिष्यवृत्ती कार्यक्रमांतर्गत एल जी कंपनीद्वारे, खाजगी प्रायव्हेट कंपनीद्वारे. त्याचे दोन स्लॅब केलेले आहेत, अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी आणि पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी. आता अन अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी आहेत त्यांना जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत, म्हणजे एक लाख रुपयेपर्यंत, त्याच्यापेक्षा कमीसुद्धा भेटू शकतात, पण तो जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत जे अंडर ग्रॅज्युएट आहे, एफ I S Y वगैरे first year, second, third year त्यांना भेटू शकते. आणि post graduate M A, M S C वगैरे त्यांना जास्तीत जास्त दोन लाख रुपयापर्यंत, दोन लाख रुपयापेक्षा कमी पण भेटू शकते, परंतु जास्तीत जास्त दोन लाख पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना भेटू शकते, जे M A, M S C वगैरे करताय टी वाय नंतर. तर असे दोन स्लॅब केलेले आहेत. कागदपत्र एकदम सोपे लागणार आहे त्यांच्यासाठी, लक्ष देऊन ऐका कागदपत्र. जो विद्यार्थी ॲप्लाय करणार आहे तर त्याचे आई वडील किंवा पालक हे एल जी इलेक्ट्रॉनिक्स कंपनीत किंवा बडी फॉर स्टडी या कंपनीत काम करणारे नसावे, कामगार नसावे. त्या दोन कंपनी, एल जी कंपनी आणि बडी फॉर स्टडी या कंपनीत ते कामगार नसावे. तुम्हाला सहा कागदपत्र लागणार आहे टोटल सहा, लक्षात ठेवा. पहिले बारावीचे मार्कशीट ते तर लागेल, कारण तुम्ही कॉलेजला गेले तर बारावीचं मार्कशीट तुम्हाला लागेल. आधार कार्ड महत्त्वाचा पुरावा सर्वांकडे असतं ते, काही त्याला प्रॉब्लेम नाही आहे. तिसरं तुम्ही जर तिसरं लागेल तुम्हाला कॉलेजचे शिक्षण घेतात, जर तुमच्या कॉलेजचे जे काही I I card दिलेलं असेल त्यांनी कॉलेजचं कार्ड किंवा फी भरल्याची पावतीसुद्धा चालेल. कॉलेजचं I card असेल, फी भरल्याची पावती असेल, म्हणजे पुरावा तुम्ही शिक्षण घेतात त्या संस्थेमध्ये, ते चालेल तुम्हाला. बोनाफाईड सर्टिफिकेट तो लागेल, फोटो लागेल आणि तुमच्या बँक अकाउंटची पूर्ण डिटेल. शक्यतो राष्ट्रीयकृत बँकेत खातं उघडा तर बँक अकाउंटची तुमची पूर्ण डिटेल त्यांना द्यावी लागेल. हे सहा महत्त्वाचे कागदपत्र तुम्हाला लागतील. मग तुम्ही ॲप्लाय कुठे करणार, साहजिकच तो प्रश्न येईल. तुम्हाला मोबाईलवर सुद्धा तो ॲप्लाय करू शकता किंवा सेतू केंद्र, आता गल्ली गल्लीत गावागावात सेतू केंद्र झाले, आधार केंद्र, त्याच्यावर सुद्धा तुम्ही जाऊ शकता. Buddy for study, buddy for study नीट लक्षात घ्या, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अकाउंट ओपन करा आणि तिथं तुम्हाला मग महत्त्वाची जी लिंक असेल, तो फॉर्म भरण्यासाठी लिंक वगैरे ते सर्व तुम्हाला तिथून प्रोव्हाइड केले जाईल. तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा भरू शकता, तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा एकदा भरू शकता किंवा मग मी सांगितलं सेतू केंद्रावर जाऊन भरू शकता. मी आधीच सांगितलं, याचे नाव जर दिसलं दिलं असेल लॅपटॉप योजना, तुम्ही काहीसुद्धा शैक्षणिक साहित्य खरेदी करू शकता. तुम्हाला लागणारे शैक्षणिक साहित्य, हा शैक्षणिक साहित्य फक्त बोलण्याच्या विषय लक्षात घ्या, तुम्हाला शिक्षणासाठी जे आवश्यक आहे ते तुम्ही घेऊ शकता.
पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी, अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी दोघांसाठी फायदेशीर आहे. एल जी कंपनी हा कायम हा उपक्रम राबवत असते की गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना काहीतरी आपण मदत द्यावी बुवा, असा त्या कंपनीचा उदात्त हेतू आहे, चांगला हेतू आहे. आणि त्या अंतर्गत कंपनी जास्तीत जास्त दोन लाख रुपयापर्यंत डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये ती रक्कम जमा होईल. एकदा तुम्ही फॉर्म भरला, ते कागदपत्र द्या, टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही जर इलिजिबल असाल, त्याच्यासाठी योग्य असणार, तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये ती रक्कम जमा होईल. तुम्ही लॅप लॅपटॉप घ्या, दुसरं काही शैक्षणिक साहित्य घ्या, कंपनीला त्याचे काही म्हणणं नाही. फक्त तुम्हाला शैक्षणिक साहित्यासाठी लागणारं असेल, वह्या पुस्तकं घ्या, काही तुम्ही घेऊ शकता, शैक्षणिक साहित्य घेऊ शकता. तर जास्तीत जास्त माहिती शेअर करा, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. सोप्या भाषेत दिलेली आहे, करा शेअर ही माहिती आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ घेऊ द्या. पहा, प्रायव्हेट कंपन्यांसुद्धा जाणीव असते, सामाजिक कर्तव्य करते. एल जी कंपनी सामाजिक कर्तव्य करत आहे एक प्रकारे. करा शेअर.